दादा, मी साहेबाचा नंबर सोडून होतो, मग तुम्ही बोला त्यांच्या पण.
हॅलो,
हा
काय फोन उचलला नाही ते?
साहेब म- साहेब म्हणतोय आमच्यापाशी केस आणू नका.
आणलो का?
हा.
का?
तो नाही का, मी गे- मी गेलतो तिथं नाही का आपल्याला, म्हणजे म- म्हणलं असं तसं, ते म्हणलं तुमचं काय राव, तुम्ही कोर्टापर्यंत जावा, माझ्यापाशी कशाला. मी म्हणलं तुम्ही कशाला बसलाय.
हा.
मग ते साठी साहेब पैसे खातोय तो, ते ते पैसे देतोय गोड बोलून आणि थांबा थांबा म्हणायसाठी ते पैसे देतोय ते कोण तो बुडवणारा.
लाईनवर घे, लाईनवर घे, माझी बोलते.
हॅलो.
नमस्कार सर,
हा
शिवाजीभाऊ गावडे बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
नमस्ते, बोला साहेब.
सर, एक कंप्लेंट आहे आपल्याकडं.
काय आता ते आहे की मग अशाल तर कोणतीच ना काय ते आराम सांगितलं त्या माणसाला, ते आज करतो म्हणला होता, त्यांनी दिला चेक बिक. बघ आता आम्ही थोडी इलेक्शनच्या मध्ये असतात, ते आम्ही भरपूर प्रयत्न करतोय, पण ती काय हा हम्म.
हो सर, ऐकून घ्या, ऐकून घ्या सर, ऐकून घ्या की ते आपल्या ग्रुपचा ग्रुपचा मुलगाच आहे, सहकार्य करा जरा सर.
काय ते मुलगा सारखं काय त्याला मी त्याला म्हणलं थांब ना बाबा, करून देतो म्हणलं ना त्याला.
ती मुलगा मला काय बोला, हा हा बोला की.
आता ऐका ऐक ऐका, आपण बी एवढ्या आता गडबडीत असतो, काम किती असतं तुम्हाला तर माहिती आहे सगळे. एकदा करतो आता आपण त्याला बोलवून घेतोय, पर त्याला जी काय वस्तू चेक येऊन दिलाय, सगळं केले ना, सांगा ना आता ह्याच्यापेक्षा त्या स्वरूपात त्या गोष्टीत आम्ही काय करू शकतो का हो? तरी करतोय ना मी.
नाही नाही, बरोबर आहे की. कसं असतं पोलीस डिपार्टमेंट म्हटल्यावर तेवढं काम येतच ना.
हा हा एम करतोय का नाही आपण, त्याच्या परत चेक दिला तर ते काय त्याची काय परिस्थिती त्याला बघतो आता ते जास्त डोकं गरम झाल्यावर त्याला आता काय करू शकतो, तुम्हाला चांगलं थोडंफार कळत असेल पोलीस यंत्रणा अशा गोष्टी, पण आपण करतोय ना त्याच्यासाठी.
हो सर, आम्ही ऐकून घ्या. हो बरोबर आहे सर, आम्ही पोलीस डिपार्टमेंटला सपोर्ट करतो सर. पोलीस हो
ठीक आहे ना, मला उद्याचं जाऊ द्या, त्याला परवा बोलून घेतो. हा उद्या मत बोलून घेतो. हा
सर, मी काय म्हणतो, आपलं नाव काय सर?
मी Kalyan Shingade, S I
हो सर, आपलं कोणत्या पोस्टवर आपण?
A S I A S I assistant sub inspector,
हो हो सर, आपलं पोलीस स्टेशन कुठलं?
बारामती ग्रामीण पोलीस स्टेशन.
बारामती.
हम्म
हो सर. सर कसं असते माहिती आहे सर, सहकार्य करा. काय तुम्हाला कुठं काय कुठं काय अडचण तरी सर मला मला
शंभर टक्के. अहो मी चांगले, तुम्ही सगळ्या लोकांना मी भरपूर ओळखतो, काय प्रॉब्लेम नाही, चांगले काम करता तुम्ही, मी करतो ते. हा वेळ द्या थोडा.
हो हो ठीक आहे सर. कसं असतं माहिती आहे का, आम्ही पोलिस ऐकून घ्या, पोलिसाच्या पोलिसासाठीच काम करतो सर आम्ही.
हा ठीक आहे ठीक आहे. हा हा.
हो हो सर, हो हो ठीक आहे, ओके.